पुन्हा एकदा नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर हे आहे आपलं सगळ्यांचं मराठी यूट्यूब चॅनल Bucket_List, ज्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता आपण चाललो आहोत शेगावला.
बस ना गाडीत बेटा.
तर आईचं अजून व्हायचं आहे आणि आम्ही गाडीतून बसलेलो आहोत, कारण आम्हाला बरंच लांब जायचं आहे, त्यामुळे ब- लवकर निघालं केव्हाही पण बरं असतं, पण आईला थोडा वेळ लागतो आहे, म्हणून आम्ही फायनली गाडीत बसलो आहो आणि लगेच निघणार आहो.
ते बघ, ते बघ.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आवडला तर लाईक करा आणि जर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. अगं ये ना, निघता निघताना वेळ होऊन जातो,
दरवाजा लावणार गाडी गरम होते ना.
कारण भरपूर काही असतं. दोन दिवस जायचं म्हणजे की पूर्ण घर सेट करून निघावं लागतं.
तू ते लॉक आतमध्ये घालून दे.
आता वाजले इथे दुपारचे बारा आणि पोचायला साधारण तीन ते चार वाजेल, जास्त पण कमी नाही.
पूर्ण झाकून दिलं रे तुझे.
गणपती बाप्पा!
मोरया.
एवढे जण चाललो आम्ही सगळे.
चेहऱ्याचा हाय कर दरवा.
ही आई, हे पप्पा आणि हा मावस भाऊ, हा सख्खा भाऊ, याचं नाव दादू, केतन आणि ही आहे शाहू आपली.
आहे. नाव दे ना का नाव कशाला
हाय.
आम्ही सी.
रेणुका.
तर मंडळी आम्ही मावशीकडे जस्ट पोहोचलो आहोत. तीन ते चार तासाचा प्रवास आहे आणि प्रवासामध्ये थोडंफार थकून जातं आणि मावशीकडे पण थोडेफार पाहुणे आहे. तर बऱ्याच वर्षांनी मी मावशीकडे आली, त्यामुळे एकदम आजूबाजूला खूप नवीन नवीन वाटत आहे सगळं. तर चला मी सगळ्या मेंबरची ओळख करून देते तुम्हाला. शेरू आहे. कोण आहे हा? शेरू. कोण आहे हा श्रावणी? शेरू छान आहे. हे बघा इकडे आलो आहो मावशीकडे. हे बघा ही आहे मावशी. मस्त गरम गरम चहा बनवला मावशीने.
व्हिडिओ कॉल चालू आहे.
काय करताय?
आपल्या बॅग कुठे किती निघले का सगळं?
हाय शेरू, शेरू हाय शेरू म्हण, शेरू हाय.
घे ग मम्मी पटकन.
इकडे भाऊबीज सुरू आहे, काकांच्या बहिणी आल्या आहे.
ओय.
ओढणी तरी कुठे गेली का मग?
हे काका आहे, <laughs> काका गावात
आकाशमध्ये फायरवर्क स्कायमध्ये.
काय हो ते हानामी फेस्टिवल म्हणते त्याला, हानामी फेस्टिवल
चलो ये
लावते ती.
जवळ जा, थोडं थोडं जवळ जा.
Very good. अरे चला आम्ही निघालो सगळे. चला चला चला. तर शेगावला जाता जाताना आम्ही इथे मधात थांबलो आहे, जिथे फोटोसाठी स्पॉट खूप छान आहे. तिथे आम्ही थोडे फोटो काढणार आहे. तर हे जे स्थळ आहे ते गुप्तेश्वर गजानन महाराज मंदिर असं म्हणतात. तर चला बघूया आपण. हे सगळे समोर निघाली या मंडळी इकडे. वाव, छान आहे. ही श्रावणी आहे दादू मामासोबत.
चला तुम्हाला गुडियानं.
व्ह्यू बघा मस्त, खूप छान दिसतंय. तिकडे चाललो आहे आता आपण, बघा तिकडे जायचं आहे समोर. तिकडे अजून पण खूप छान व्ह्यू आहे बघा. आमचं दर्शन झालं आणि आम्ही निघालो परत शेगावी जायला, गजानन महाराजांच्या शेगावी जायला. खरंच खूप छान होतं.
कारण हिशोब करतो ना.
काय बेटा?
शेगावला पोहोचलो फायनली आणि इथे तर खूप गर्दी दिसत आहे, कारण वीकेंड आणि त्याचबरोबर दिवाळीच्या सुट्ट्यामुळे बरेच लोक इथे आली होती दर्शनाकरता. शेगाव हे एक प्रसिद्ध देवस्थान आहे जिथे भरपूर लोक दर्शनाकरता येतात प्रत्येक वर्षी. इथे जागोजागी तुम्हाला शिस्त आणि स्वच्छता बघायला मिळेल आणि इथे भक्तांसाठी राहण्यासाठी भक्तनिवास सुद्धा आहे, जिथे खूप छान सोयीसुविधा आहे, तेही कमी शुल्कमध्ये.
नाही सांगत आहे गर्दी किती आहे. जय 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 गजानन.
तर इथे आमचं छानपैकी दर्शन झालं आणि आम्ही बाहेर निघालो. आत कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे गजानन महाराजां ठिकाणी मला शूट करता आले नाही.
जेवण करायला.
दर्शनानंतर आम्ही महाप्रसाद घ्यायला गेलो आणि इथे बघा तुम्ही की किती छान शिस्तबद्ध सगळं असतं.
तर मंडळी, आमचं पूर्णपणे दर्शन झालेलं आहे आणि आम्ही तीनला आलेलो होतो आणि आता सहा वाजले आहे. तर तीन तासात आमचं पूर्णपणे दर्शन झालं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.